मी आता पवई केंद्रावरती आहे. हिरानंदानी सारखा सुशिक्षित एरिया आहे आणि या ठिकाणी सगळ्यांची एकंदरीत रिॲक्शन आपण बघितली तर इकडची फिफ्टी एट फिफ्टी सेव्हन ही जी मुख्य सगळी जी यादी आहेत या सगळ्या बंद झालेल्या आहेत, सगळ्या मशिनरी बंद आहेत आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने काय रिॲक्शन आहे?
सकाळपासून बंद, दोन तास झाले, टू आवर्स झाले, आम्ही इकडेच उभे आहोत, उन्हात उभे आहोत आणि कोणी उत्तरच देत नाही. झोनल ऑफिसर काय करतायत, अश्विनी काय करतायत माहिती नाही. We are just waiting for last two hours.
Hiranandani foundation स्कूलच्या ठिकाणी बऱ्याचशा मशिनरी बंद झालेल्या आहेत आणि इथे कुठल्याही पद्धतीचं मतदान होण्यासाठी सकाळपासून अनेक लोक इकडे रांगेत उभे आहेत. वयस्कर लोक परत निघून गेली आहेत. तीन तीन तास. कितना आप, आप कब से?
Three hours we are waiting.
Machine पे काम चल रहा है तो फिफ्टी सेवन का बूथ तो टोटल बंद है.
टोटल आप कितने घंटे से?
मैं तीन घंटे से हूँ यहाँ पे.
तीन तास झाले, प्रत्येक जण रांगेत उभा आहे आणि इथे कुठल्याही पद्धतीचं काहीही होत नाहीये. कुठे आहेत अश्विनी मॅडम? तुमची काय प्रतिक्रिया आहे मॅडम?
आम्ही अश्विनी मॅडमला शोधून आलो, त्या कुठे आहेत आणि कोणाला माहिती नाही.
भी नहीं देखा जितना यहाँ पे हॉरिबल सिचुएशन
नाहीये ना मशीन?
नहीं चल रही, एक घंटा भी डेढ़ घंटा लगेगा और चलाने में.
वो भी गारंटी नहीं है, तीन घंटा लगेगा, चार घंटा लगेगा.
सकाळपासून दोन तासापासून आम्ही थांबलेलो आहे. चार तास झाले आम्हाला, चार तास झालेत आम्हाला रांगेमध्ये. आठ वाजल्यापासून लाईनीमध्ये होते आणि आता नंबर आला आणि मशीन बंद झाली.
Fifty seven this side ना.